भारतीय सेनेने ऑपरेशन सिंदूरद्वारे दाखवलेल्या शौर्य, संयम आणि बलिदानाच्या सन्मानात भव्य तिरंगा यात्रा आयोजित करण्यात आली. या यात्रेत माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले व आमदार अतुलबाबा भोसले यांच्यासोबत सहभागी झाले. याप्रसंगी देशसेवा केलेल्या सैन्य दलातील सेवानिवृत्त अधिकारी आणि जवानांची लक्षणीय उपस्थिती होती. विजय दिवस चौक ते तहसीलदार कार्यालय कराड इथपर्यंत काढलेल्या तिरंगा यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद होता. विजय दिवस चौकातील स्तंभाला अभिवादन करून या तिरंगा यात्रेला सुरुवात झाली आणि तहसीलदार कार्यालय येथे समारोप झाला. या तिरंगा यात्रेत सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत माता की जय! भारत माता की जय! जय जवान! वंदे! जय! जय! मातरम! मातरम!
हर तरफ आतंक के लॉन्च पैड तबाह हो गए। सबूत मांगने वालों के लिए आतंक की विनाश लीला की हर तस्वीर रियल टाइम में यूएवी के साथ। कुछ ही मिनटों में आतंक और आतंकवादी 2 हफ्ते 700 किलोमीटर तक फैले 9 आतंकी कैंप। सेना के शूरवीर के मिलकर दुश्मन पर वार।
या तालुक्यांनी देशाला असंख्य जवान दिलेले आहेत. असंख्य मुलं ही आपल्या सीमेचं संरक्षण करतात, अशी आपल्या कराड तालुक्यामधले आहेत. आणि त्यामुळे काही रिटायर्ड एक्स सर्व्हिसमन आणि ज्यांनी देशासाठी खूप सेवा केलेली आहे, अशा सगळ्या लोकांना बरोबर घेऊन आम्ही आज ही यात्रा काढली आणि या यात्रेमध्ये मोठा उत्साह लोकांचा बघायला मिळाला.
ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या वीर जवानांनी आपल्या प्राणाची आहुती ह्या देशासाठी दिली त्यांचं आम्ही स्मरण केलं. त्याचबरोबर देशाच्या सैन्यानी देशाचं संरक्षण करण्यासाठी जी पावलं टाकली त्याचं समर्थन करण्यासाठी देशातल्या सगळ्या विविध भागामध्ये अशा प्रकारच्या तिरंगा यात्रा आयोजित करण्यात आल्या. कराड तालुक्यामधली अत्यंत चांगली तिरंगा यात्रा झाली. देशाच्या जवानांबरोबर, देशाच्या सैन्याबरोबर आपली सगळी जनता आहे हे दर्शवणारी ही यात्रा होती.
पहलगाममध्ये पाकिस्तानच्या माध्यमातून या ठिकाणी अतिरेकी हल्ले झाले आणि त्याला ईट का जवाब पत्थर से या माध्यमातून आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी ऑपरेशन सिंदूर या ठिकाणी करून त्या पाकिस्तानचं फार मोठ्या प्रमाणावर कंबरडं सेनेच्या माध्यमातून मोडलं आणि सेनेला या ठिकाणी आम्ही तुमच्याबरोबर आहोत, संपूर्ण देश तुमच्या मागे उभा आहे या माध्यमातून आज ही तिरंगा यात्रा आपण कराड शहरामध्ये काढली. त्यामध्ये आमचे रिटायर्ड जवान असतील, माता भगिनी आणि सर्व या ठिकाणी कराड तालुक्यातील सर्व जनता या ठिकाणी आज या यात्रेमध्ये सहभागी होऊन आपल्या सैन्याच्या पाठीमागे खंबीरपणे या ठिकाणी उभे असल्याचं या यात्रेच्या माध्यमातून त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.